नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, मार्च महिना सुरू आहे आणि मार्च महिन्यामध्येच आर्थिक वर्ष हे आपलं संपत आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आर्थिक वर्ष हे आपलं संपत आहे. तर एकतीस मार्चपूर्वी अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, त्या कोणत्या आहेत? आपल्याला पोषण ट्रॅकर बघा, प्रत्येक वेळेस पोषण ट्रॅकर आपल्याला दर महिन्याला आणि दररोज काही महत्त्वाच्या नोंदी कराव्या लागतात. परंतु एकतीस मार्च हे आर्थिक वर्ष पूर्ण होणार असल्यामुळे एकतीस मार्च रोजी काही महत्त्वपूर्ण इथं आपल्याला आपल्या अंगणवाडीच्या ज्या नोंदी आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची पुढ पुढे येणारी अडचण येणार नाही आहे. आणि जो आपल्याला केंद्राकडून बघा, केंद्राकडून सुद्धा आपल्याला प्रत्येक महिन्यासाठी सेविकेला पण पाचशे रुपये आणि अंगणवाडी मदतनीसांना अडीचशे रुपये असा इन्सेंटिव्ह भेटत आहे. तो इन्सेंटिव्हसुद्धा एकतीस मार्चपर्यंतच गणला जातो. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस असा एक वर्षाच्या कालावधीसाठी तो इन्सेंटिव्ह आपल्याला भेटत असतोय. बघा, मागच्या पाच सहा महिन्यापूर्वीच भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना इन्सेंटिव्हसुद्धा भेटलेला आहे. काही सेविकांना पाच हजार रुपये भेटलेला आहे, काही मदतनीसांना अडीच हजार, काहींना सतराशे, काहींना दोन हजार असा इन्सेंटिव्ह हा भेटलेला आहे. तर या वर्षीचा सुद्धा बघा, चालू वर्षीचा इन्सेंटिव्हसुद्धा येत्या काळामध्ये जमा होणारच आहे. परंतु ते इन्सेंटिव्ह जमा होण्यासाठी आपल्याला काही महत्त्वपूर्ण कामे करावी लागणार आहेत. ती कामे कोणती आणि आपण एकतीस मार्चपूर्वी कोणकोणती कामे करून घ्यायला पाहिजे ते सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, मागील वर्षामध्ये जो इन्सेंटिव्ह भेटला त्यामध्ये मदतनीस ताईंना व सेविका ताईंना इन्सेंटिव्ह कमी भेटला. तर तो इन्सेंटिव्ह का कमी भेटला, कोठे आपण कमी पडलो हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण पोषण ट्रॅकर ओपन करून पाहूया की नक्की आपली चूक कोठे झाली ते. तर बघा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला डॅशबोर्डवर डॅशबोर्ड ओपन करायचं आहे सर्वात प्रथम. बघा, डॅशबोर्ड ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला माहिती येत आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. इथं आपल्याला अंगणवाडी ओपन करण्याचं हे काम तर आपलं दररोजच आहे, याचा आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. बघा, अंगणवाडी ओपन करणे, अटेंडन्स नोंदवणे, तसेच बघा मॉर्निंग स्नॅक्स ॲक्टिव्हिटी कंप्लीट करण्यासाठी इथं आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. परंतु आपल्याला जे केंद्र सरकारकडून इन्सेंटिव्ह येत आहे ते इन्सेंटिव्ह आपल्याला कशावर येत आहे हे जाणून घ्या. बघा, केंद्राकडून जो आपल्याला इन्सेंटिव्ह येतो, जो सेविकांना पाचशे रुपये आणि मदतनीसांना अडीचशे रुपये येतो, तो होम व्हिजिट होम व्हिजिट आणि ग्रोथ मॉनिटरिंग या दोन याच्यावरती येत आहे. त्यामुळे हे अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी दररोज होम व्हिजिट पूर्ण करणे अनिवार्य आहे. तसेच जे ग्रोथ मॉनिटरिंग आहे म्हणजेच की वजन उंची आहे, वजन उंचीसुद्धा प्रत्येक वेळेस वेळोच्या वेळी बघा, ज्यावेळेस आपण नवीन लाभार्थीची नोंदणी करतो त्यावेळेस प्रत्येक लाभार्थ्याची वजन उंची लगेच भरता येत नाही, परंतु दुसऱ्या दिवशी आपण त्यांची वजन उंची भरू शकतोय. त्यामुळे सर्व सेविकांना एकच विनंती आहे की वजन उंची आणि आपले जे होम व्हिजिट आहेत त्या होम व्हिजिट सर्व सेविकाताईंनी पूर्ण करायचे आहेत आणि ज्यावेळेस आपण हे वेळेच्या वेळी पूर्ण करेन त्यावेळेस आपल्याला केंद्राकडून सेविकेंना पाचशे रुपये आणि मदतनीसांना अडीचशे रुपये असा हा इन्सेंटिव्ह भेटणार आहे. तो इन्सेंटिव्ह वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढच्या काळात येणारच आहे. मागच्या पाच सहा महिन्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना केंद्राकडून इन्सेंटिव्ह जमा झालेला आहे, तर याचासुद्धा इन्सेंटिव्ह येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये जमा होऊ शकतोय. तर तो इन्सेंटिव्ह जमा होण्यासाठी अंगणवाडी सेविकेंनी बघा आपले जे होम व्हिजिट आहेत म्हणजे गृहभेटी आहेत त्या गृहभेटी पूर्ण करायच्या आहेत आणि आपले मेजरमेंट आहेत बघा ती जी आपल्याला प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेच्या आत भरायची आहे वजन उंची, ती वजन उंची भरण्यासाठी सुद्धा केंद्र सरकारकडून आपल्याला इन्सेंटिव्ह येतं. तसेच आपल्या राज्य सरकारकडून प्रोत्साहन भत्ता म्हणून तो सुद्धा भेटणार आहे. सेविकाताईंना दोन हजार आणि मदतनीसांना एक हजार रुपये हा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. तर प्रोत्साहन भत्त्यामध्ये सुद्धा ग्रोथ मॉनिटरिंग आणि होम व्हिजिटचा उल्लेख केलेला आहे. या जर वेळेच्या वेळी पूर्ण असतील तर आपल्याला याचा सुद्धा फायदा इथं नक्कीच होणार आहे. तसेच बघा आपली काही बालके सॅम मॅम किंवा कमी वजनात असतील तर त्यांचीसुद्धा वजन घेऊन वजन उंची व्यवस्थित करून बघा इथं माझी सहा मुले ही सॅममध्ये गेलेली आहेत, तर यांची वजन उंची मी आज घेतलेली आहे आणि ती मी त्यांची वजन उंची दुरुस्त करून व्यवस्थित भरणार आहे. त्यामुळे माझी सॅममध्ये जे मुलेला मुले आलेले आहेत ती मुलेसुद्धा आता त्याचं झिरो होणार आहेत. आणि तुम्ही होम व्हिजिट आणि ग्रोथ मॉनिटरिंगवर जास्त लक्ष द्या, कारण की याच्यावरच केंद्राकडून प्रोत्स इन्सेंटिव्ह येणार आहे व राज्य सरकारकडून सुद्धा जो आपल्याला प्रोत्साहन भत्ता डिक्लेअर केलेला आहे तो प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत ऑक्टोबर महिन्यापासून प्रोत्साहन भत्त्याची घोषणा केलेली आहे. मानधन वाढ फक्त भेटत आहे, प्रोत्साहन भत्ता भेटला नाही, पण येत्या काळामध्ये तो प्रोत्साहन भत्ता आपल्याला भेटणारच आहे. त्यामुळे ही सर्व कामे आपल्याला करावीच लागणार आहेत. तसेच बघा मोर या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काही इथं ऑप्शन दिसत आहे. याच्यामध्ये बघा इव्हेंट्स, इव्हेंट्स खूप महत्त्वपूर्ण आहेत. बघा इव्हेंट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला V H S N D, C B E, training module हे सर्व भरायचं आहे. हे प्रत्येक महिन्याला आपल्याला भरावं लागत आहे, तरी पण ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या आठवण करून देत आहे की हे सुद्धा आपल्याला काम करायचं आहे. जर सी बी ई जर नोंदणी नाही केली तर आपल्याला सी बी ईचे जे पाचशे रुपये येतात दोन कार्यक्रम घेण्याचे, ते सी बी ईचे पैसे येणार नाहीत. म्हणून प्रत्येक सेविकांना एकच विनंती आहे की सी बी ईची तारीख जी आपल्या सुपरवायझरने ठरवून दिलेली आहे त्या तारखेला सी बी ईचा कार्यक्रम भरा. तसेच V H S N D म्हणजे आपल्या अंगणवाडीमध्ये ज्यावेळेस लसीकरण होते त्यावेळेसच लसीकरणाची माहिती पूर्णपणे भरत चला, जेणेकरून आपल्याला पुढं पुढे चालून प्रोत्साहन भत्त्यासाठी किंवा इन्सेंटिव्हसाठी कोणतीसुद्धा अडचण येणार नाही. ट्रेनिंग मॉड्यूल बघा, जर आपल्याला ट्रेनिंग आपलं झाले असेल तर आपण ट्रेनिंग मॉड्यूलसुद्धा भरू शकतो. तर अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांनी सर्व माहिती ही व्यवस्थितपणे भरायची आहे. तसेच बघा, बेनिफिशरी रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशनसुद्धा करायचं आहे. काही सेविका व मदतनीसांना बेनिफिशरी रजिस्ट्रेशन करताना अडचण येत आहे, तर मी बेनिफिशरी रजिस्टर रजिस्टर करण्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही बेनिफिशरी रजिस्ट्रेश रजिस्ट्रेशन केलं तर तुमचं लाभार्थ्याची नोंदणी ही नक्कीच होणार आहे. नुकतंच आपण पाहिलेलं आहे की आयुक्तालयाकडून एक लेटर आलेलं आहे, त्या लेटरमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, जर अंगणवाडीमध्ये जर लाभार्थी नसतील तर अंगणवाडीची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. तर बघा, आयुक्तालयाकडून जी माहिती आली आहे ती माहिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, वरील ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा मदतनीस ताई आहेत, या वरील अंगणवाड्यामध्ये लाभार्थी संख्या ही झिरो होते. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, लाभार्थी संख्या झिरो असल्यामुळे आयुक्तालयाकडून त्यांना मेसेज आलेला आहे. तो मेसेज कशा पद्धतीने आहे तुम्ही सा ग्रुपवर पाहू शकता. बघा, तुम्ही या व्हिडिओ व्हिडिओद्वारे पाहू शकता. बघा, वरील अंगणवाडीमधील सेविका यांनी तात्काळ लाभार्थी पोषण ट्रॅकरमध्ये एंट्री करावी. सदर यादी माननीय आयुक्त कार्यालयाकडून आलेली आहे. अडचण असल्यास ग्रुपवर कळवावे. जर लाभार्थी नसतील तर अंगणवाडीची मान्यताही रद्द होऊ शकते. तर बघा, अशा पद्धतीने मा मेसेज आलेला आहे. त्यामुळे माझी सर्वांना एकच विनंती आहे की वेळोच्या वेळी लाभार्थी नोंदणी करत चला. मला माहिती आहे, मी सुद्धा पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरते. पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरताना एवढा त्रास होतो, पोषण ट्रॅकर लवकर ओपन होत नाही आणि ओपन झालं तरी त्याच्यामध्ये माहिती लवकर भरली जात नाही, त्यामुळे आपल्याला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. पण तरीही मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ते लाभार्थीची नोंदणी केली तर तुमची लाभार्थीची नोंदणी लक नक्कीच होणार आहे. आणि शक्यतो अंगणवाडीमध्ये जो आपल्याला मोबाईल भेटलेला आहे त्याच्यामध्ये लाभार्थी नोंदणी करा, कारण की जो अंगणवाडीचा मोबाईल दिलेला आहे त्याच्यामध्ये लाभार्थीची नोंदणी होण्यास काहीसुद्धा अडचण होत नाही आहे. परंतु जर आपण स्वतःचा आपला अँड्रॉइड मोबाईल जर वापरण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये अंगणवाडी लाभार्थी नोंदण्यास अडचण येऊ शकते. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, खूप महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगण